आपल्या परिसरातील विकासाचा, विचारांचा आणि राजकारणाचा वेध घेणारे आपल्या हक्काचे व्यासपीठ शिवतेज टाइम्स. नवनवीन बातम्या आणि व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आमच्या शिवतेज टाइम्स या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती दाबा.
पोस्को I D C कंपनीकडून विविध शालेय साहित्याचे वाटप. पोस्को कंपनीतर्फे व अपूर्वा नागेश शिंदे यांच्या संकल्पनेतून रायगड जिल्हा परिषद शाळा भुवनेश्वर रोहा शाळेला विविध साहित्याचे वाटप करण्यात आले. तळागाळातील मुलांना प्रगत तंत्रज्ञान व सोयी सुविधायुक्त शिक्षण देण्यासाठी पोस्को कंपनीने पुढाकार घेऊन या शाळेला table, storage rack, wireless mic, amplifier, speaker, spotlight तसेच स्मार्ट टीव्ही इत्यादी भेट देण्यात आले. या प्रसंगी पोस्को कंपनीचे एम डी श्री मुनकीचून, कंपनीचे टी एल सुधीर भोसले, ग्रामपंचायत सदस्य अपूर्वा नागेश शिंदे, मृणाली गणेश शिवलकर, मुव्हर्स ट्रान्सपोर्टचे एम डी अजय शर्मा, वरसे ग्रामपंचायत सरपंच रामा म्हात्रे, माजी सरपंच शांतीलाल तांबे, गणेश रटाटे, गणेश शिवलकर, दुर्गेश नाडकर्णी, राम नागती, मनोहर सकपाळ, किशोर पाटील, सुमित रिसबुड, नितीन माने, सुहास खरिवले, मनोहर सकपाळ, राकेश गुरव, महादेव सरसंबे आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या वेळी घेतलेल्या काही प्रतिक्रिया.
Sir, tell me about that program.
Mm. Yeah, this is the uh, one of the C S R activity. We are in the same community, so uh, we always think that the, our in the same society. So, and we are pursuing that the everyone's safety. So keep that all the safety with all the time. Thank you.
POSCO कंपनीने जे शैक्षणिक साहित्य वाटप केलेलं आहे, त्याबद्दल तुमची प्रतिक्रिया काय?
हार्डली thanks, मनापासून धन्यवाद देतो त्यांचे, कारण आदिवासी भागात आमचा असलेला हा भुवनेश्वर गाव आहे आणि शाळा क्रमांक भुवनेश्वर रायगड जिल्हा परिषदची एक या ठिकाणी आदिवासीवाडी जवळ आहे. तिथली हे विद्यार्थी आहेत, तुम्ही बघू शकता माझ्या शेजारी हे आदिवासी विद्यार्थी आहेत. त्यांना पास्को कंपनीने मनापासून काही साहित्य या ठिकाणी शालेय वस्तू दिलेल्या आहेत, त्यांचे मनापासून धन्यवाद. कारण साहित्य कुणाला द्यायला पाहिजे, गरजूंना द्यायला पाहिजे आणि ती गरज गरजूवंतांची जी काही गरज आहे ती पास्कोने कंपनीने सोशल मीडियाच्या म्हणजे माध्यमातून ओळखली आणि भुवनेश्वर या ठिकाणी असलेली आमची जी काही अंगणवाडी आहे, शाळा आहे, त्या ठिकाणी त्यांनी साहित्य दिले. मनापासून एक ग्रामस्थ म्हणून, एक नागरिक म्हणून त्यांचे आभार व्यक्त करतो. Thanks.
आज या ठिकाणी
तांदूळचे.
या जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळा भुवनेश्वर येथे पॉस्को कंपनीच्या सी एस आर फंडातून सेफ्टीविषयीच्या माहिती देणारा इक्विपमेंट यांचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. हा अतिशय सुज्ञ आणि चांगला कार्यक्रम आमच्या ग्रामपंचायतीच्या सदस्य आणि आमच्या सहकारी अपूर्वा नागेश शिंदे आणि आमचे मित्र नागेश शिंदे यांच्या योगदानातून हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. या ठिकाणी त्यानं जे काही मिळवायचं आहे ते मिळवत असताना आपल्या शाळेकडे कसं येईल किंवा आपल्या नागरिकांना सुरक्षेचं महत्त्व कसं समजावून सांगता येईल, त्याच्यासाठी अत्याधुनिक सुविधेच्या माध्यमातून, अत्याधुनिक साधनांच्या माध्यमातून कसं सा माहिती पुरवता येईल अशा प्रकारचं दूरदृष्टिकोन ठेवून जे या ठिकाणी तंत्रज्ञान पोचवलेलं आहे त्याबद्दल ग्रामपंचायतीच्या वतीने, या भुवनेश्वर नागरिकांच्या वतीने आणि मी एक भुवनेश्वरचा नागरिक म्हणून नागेश शिंदे आणि अपूर्वा शिंदे यांचं मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो. आणि ही जी काही उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे ह्या प्रथम समजून घेऊन जास्तीत जास्त नागरिकांना त्याचा लाभ कसा देता येईल या ठिकाणी आमचे मित्र उद्योजक रामशेट्टी नागती आहेत, त्यांच्या माध्यमातून असणारा सर्व त्यांचा मित्रपरिवार आणि अतिशय चांगल्या प्रकारचं त्यांचं एक टीम आहे. या ठिकाणी येणाऱ्या नजीकच्या काळातमध्ये जो काही नवरात्रोत्सवाचा कार्यक्रम असेल त्या ठिकाणी या प्रोजेक्टरच्या माध्यमातून ती माहिती आपल्याला तिथं त्यांना प्रसारित करता येईल. ग जय गणेश मित्रमंडळाच्या माध्यमातून चांगल्या प्रकारची एक युनिट आहे, त्या युनिटलासुद्धा माहिती देता येईल. या ठिकाणी असणारं आपलं भुवनेश्वर जुने गाव आहे किंवा तंटामुक्तीचे माजी अध्यक्ष यांच्या माध्यमातून असणारा जो काही वर्ग आहे त्या सर्वांपर्यंत ही माहिती देता येईल. आणि हा जो काही तंत्रज्ञान आपल्यापर्यंत आलेला आहे त्याचं जास्तीत जास्त ग्रामपंचायतीमधल्या सर्व प्रभागातील नागरिकांना त्याचा लाभ कसा देता येईल याचा आपण सर्वतोपरी प्रयत्न करू. परंतु ह्या दूरदृष्टिकोन जो ठेवलेला आहे आणि हा कार्यक्रम घडवून आणलेला आहे, निश्चितच त्यांचं वर्णन करताना, स्वागत करताना गायकर सरांनी जे उद्गार काढलं की मा आदमी ना कद से बडा होता है ना पद से बडा होता है, जो मुसीबत में खडा होता है वो सबसे बडा होता है. म्हणजे आज असणारा जो काही रोडचा ॲक्सिडेंट आहे, ॲक्सिडेंटचं वाढणारं प्रमाण आहे, या प्रमाणापासून माझा गाव आणि माझ्या नागरिकांना वाचवण्याचा जे दूरदृष्टिकोन ठेवलेला आहे ते निश्चितच नागेशजी हे मोठे आहेत असं म्हणायला यात यत्किंचित वावगं वाटत नाही. आणि त्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक आभार मानतो. ग्रुप ग्रामपंचायतीच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. अशा प्रकारचे चांगले उपक्रम त्यांच्या हातातून घडत नियमितपणे सुदर्शन केमिकलच्या माध्यमातून गणेशजी शिवलकर आहेत, हे या गावातमध्ये या शाळेसाठी आणि गावासाठी नियमितपणे वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा पुरवत असतात. त्यांच्यासुद्धा डोक्यामध्ये आत्ता चेहऱ्याकडे पाहिलं असताना लक्षात येतं की एक काहीतरी कल्पना शिजत आहे की आपण यापेक्षा चांगली आणखी कल्पना कशी गावासाठी देऊ शकतो. देणाऱ्याचे हात अनेक असावेत आणि घेताना आमच्या नागरिकांसाठी जे जे घेता येईल ते घेण्यासाठी आम्ही सर्व तत्पर असू. आम्हाला आनंद वाटेल. आपण देण्याचा निश्चितच प्रयत्न करा. आपणा सर्वांचा या ठिकाणी आभार मानतो आणि हा अतिशय उत्तम असा सुज्ञ कार्यक्रम राबवला त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो.